एकीकडे महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे नांदेड शहरातील भागात पाटबंधारे विभागाच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची वसाहत आहे या ठिकाणी सुमारे पाचशे मतदार गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून वास्तव्यास आहेत मात्र अलीकडे या कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना घरे रिकामी करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत त्यामुळे संतप्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे या जागेची शासकीय दरानुसार ती किंमत असेल देण्यास आम्ही तयार आहोत अनेकांचा जन्म इथेच झाला असून अनेकांचे आयुष्य इथेच गेले आहे या जागेशी आमच्या आठवणी जोडलेल्या आहेत त्यामुळे आम्हाला येथून हटवू नये तसेच पर्यायी घरे द्यावीत अशी मागणी सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास सामूहिक आत्मदहन करण्याचा इशाराही या कुटुंबियांनी दिला आहे आम्हाला घरच पाहिजेच आहे आणि घर, घर आम्हाला नाही आणि कमीत कमी साठ साठ वर्ष झाले कामावरून आम्ही मुक्त तर झालेलं आहे आणि घर नाही आम्हाला दार नाही काय नाही आम्ही घर मागायला कोणी दिलं नाही सगळ्या साहेबाकडे गेले आठ वर्ष झाले सर काही चाळीसचे आहात काही साठ चे आहात कोणी पन्नासचे तर आम्हाला घर धर पाडून आणि बोरच्यावर लेटरे आले आम्हाला घरात असून खायला आम्हाला मजबूर झाले आम्ही नाकरीला आम्ही आत्महत्या करणार आम्हाला याच्याच पर्याय नाही आम्हाला घर देण्यात या तिथं करायचं त्याचे जर हप्ते पाडायचे असले हप्ते पाडून द्या पण आम्ही निघणार नाही आम्ही झालं तर तुम्ही दा सरकार मोदी सरकार घर सगळ्यांना आणि एकीकडे आम्हाला कराले हे काय कोणता अन्याय आहे सरकार पशी सगळे मंत्र्यांशी गेल्या सगळ्या के केल्या कोणा फुरत करायला वर लेटर पार झाले आम्ही कुठं जायचं मिळाले ते सगळे मंत्रीकडे गेले आम्हाला आहार द्या आम्ही तिथं कोपऱ्या राहा आम्हाला त्या कोपऱ्यामध्ये राहू द्या त्या काय पैसा होते त्याच्या हप्ते पाडून द्या आम्ही तिथं राहणार आम्ही जाणार नाही घर कोणी डोजे आणलं का आणलं तर आम्ही तिथं आपल्या हातात करणार आहात मतदान देणार नाही आम्ही आमचं घर दार तर आम्ही कोणाला मत द्यायचं सरकार आमचं काहीच आयकना झाले मंत्री ना झाले तर मत कोणाला द्यायचं आम्ही नाही देणार मत जय भीम जय शिवराज जय बसवा जय अण्णा मी आकाश चव्हाण आमची मागणी अशी आहे की जे काही पाटबंदर विभागामधील वसाहत आहे त्याच्यामध्ये श्रेणी चारचे जे काही आमचे आम्ही कर्मचारी आहोत त्यांना आम्हाला घर तिथल्या तिथं द्यावे ड्युटी तत्वावर घर द्यावे आम्ही शासनाचे जे काही शासन व्हॅल्यू असेल ते आम्ही भरायला तयार आहोत आणि जर शासनानंच याच्याकडे दुर्लक्ष केलं आम्ही वारंवार लोकप्रतिनिधीकडे गेलो कलेक्टर साहेबाकडं निवेदन दिलं साहेबाला निवेदन दिलं आमदाराकडे निवेदन दिलं तरी देखील कोणी दखल घेतली नाही त्यामुळे आज आम्हाला म मतदारावर बहिष्कार टाकावा लागत आहे आणि त्यानंतरही जर आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही मा आत्मधनाचा आत्मधन करणार आहोत सामूहिक आत्मदन करणार आहोत